सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये गावकऱ्यांनी ईव्हीएमला केला कडाडून विरोध. शरद पवार गटाचे उत्तमराव जानकर यांचा विजय झाला असला तरीही त्यांना गावातून कमी मत पडून भाजपाला 80% मतदान कसे झाले असा प्रश्न गावकऱ्यांचा असल्याने माळशिरस मतदारसंघात मारकवाडीतील गावकरी यांनी स्वतः सगळी यंत्रणा उभी करून बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्धार केला होता. हे बॅलेट पेपरवरील मतदान झाले तर भाजपाचा बुरखा फाटेल म्हणून गावात जमावबंदी लागू केली असून तेथे लावलेल्या पोलीस बंदोबस्तामुळे त्या गावाला छावणीचे रूप प्राप्त झाले आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. प्रशासनाने या मतदान प्रक्रियेला विरोध केल्याने व गावामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी बॅलेट पेपरवर मतदान करण्याची प्रक्रिया थांबवण्यात आलेली आहे, अशी माहिती शरद पवार गटाचे विजयी उमेदवार उत्तमराव जानकर यांनी दिली. तर अंतरवाली सराटीसारखा आमच्यावरही लाठीचार केला, गोळ्या झाडल्या, आमचा जीव घेतला तरी आम्ही बॅलेट पेपरवर मतदान घेणारच असा मारकवाडीतील ग्रामस्थांनी निर्धार केला आहे. हा वणवा आता कशा प्रकारे पेट घेतोय याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
इथं सकाळपासून तुम्ही बघताय, एवढा मोठा पोलीस प्रशासनाचा एवढा मोठा फौजफाटा आहे, इथं छावणीचं स्वरूप आलंय. परंतु अगदी आंतरवाली सराटीसारखं जरी आमच्यावर लाठीचार्ज झाला, गोळ्या घातल्या किंवा जे त्या प्रशासनाला जे काय ते त्यांचं हे वापरून जे काय करायचंय ते जरी केलं, आमचा जीव जरी गेला तरी आम्हाला आमच्या मताची खात्री झाल्याशिवाय आम्ही मागं सरणार नाही. हे आमच्या गावाचं ठाम मत झालेलं आहे.